तर अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलो सिद्धेश्वर कुरवली येथे आणि आज आहे चिलीपिलीचं मैदान मोरणच्या भाषेत, म्हणजे एक आदत एक बैल असं मैदान आहे. आणि ह्या मैदानासाठी कोणकोणती बैल आलीत चला बघूया आपण आता. तर अ, मित्रांनो, आपण आलो आता सोम सोमनाथ जगदाळे झेंडा पंच यांच्या बैलाजवळ. तर काय सांगताल बैला?
काय बैल श्रीनाथ फौजी, श्रीनाथ कंस्ट्रक्शन बिहुरी पठारवाडी यांचा बैल आहे. कंडली फौजी पठारवाडी त्यांचा बैल आहे आपल्यापाशी आता हा बालमामा दोन दात आहे.
तर आता कुठपर्यंत कुठं कुठं राहिला आता?
आत्ता मी तीन दोन मैदान पळवला. दोन्ही मैदानात त्या दिवशी यदगावला क्वार्टर फायनल आणि त्या दिवशी भवानीनगर बेट्याला तीन नंबर केला.
आज झेंडा पंच म्हणून तुम्ही.
हो.
मित्रांनो, बैलाचं नाव माहीत नाही, कमेंट करून सांगा नक्की कोणता बैल आहे तो. पळशीकरांचा सुलतान सुद्धा आला बघा मित्रांनो मैदानात. वासराचं नाव सांगा की. गजा. गाव कुठलं? कराड मलकापूरकरांचा गजा आला बघा मित्रांनो. त्याचं नाव सांगा. लक्ष्मणराव. गाव कुठलं? नागाजी कुमट.
सोन्यान लक्ष्मणराव.
आणि लक्ष्मणराव.
घरचीच गाडी पळायची.
घरचीच गाडी. तर अं, मित्रांनो, आपल्यासोबत आहेत अं, ब्रह्म पैलवान तुमचेकर आणि त्यांचं हे वासरू आहे, आता नवीन खरेदी घेतलेलं आहे.
आठ महिन्याचा.
तर आठ महिन्याचं. कुठून घेतलं काय?
अं, हे मो नातेपुते शेजार शिंगणापूरचा घाट उतरला की मोरुशी म्हणून आहे, अं, तिथून हे वासरू घेतलेलं आहे.
मैदान आहे?
ही दुसरं मैदानाचं आणि बिनजोड त्याच्या दोन झाल्या त्याच्या आणि एक्कावन्न हजाराच्या पुढे मी नाव सोडलं होतं ह्याचंच.
पायरा पण
हो, बिनजोडला बिनजोडला
कुठं? वासराचं नाव
लाडक्या. हो.
महाराज. गाव कुठलं? कुशेगाव. कुशेगाव. कुशेगावकरांचा महाराज आला बघा मित्रांनो. जाधव साहेब जाधववाडीकरांचा टायगर. नाव सांगा.
मायकल.
मायकल. गाव कुठलं?
हा, गाव साकुर्डी.
साकुर्डी. मालकाचं नाव सांगा.
अं, विशाल अं, थोरात.
आज बाहेर कुठं?
पैर अंजीरबर.
नरसिंहपूर.
मालकाचं नाव सांगा.
यज्ञेश पाटील वारुंजी.
वरुणजीकरांचा चॉकलेट का?
चॉकलेट.
आज कोणाबरोबर पायरा काय?
आज सरजा बरोबर आहे, खटावच्या खटाव.
बटलर बुटलर गाव कुठलं? एकांबेकरांचा बुटलर. मालकाचं नाव काय? आज अं, पायरा कोणाबरोबर? खातगुणचा. चल, नाव सांगा. एकांबेकरांचा
काय रे? चिक्या.
चिक्या.
घरचीच गाडी आहे.
चालतंय, घरची गाडी का? काय म्हणलं ना? नंद्या. गाव कुठलं? सैदापूरकरांचा नंद्या का? सरजा. गाव कुठलं? युगाट. हां, पक्ष्या.
पक्षा सर्किट आणि वादळ.
वादळ. गाव कुठलं?
आवारवाडी.
आवारवाडीकरांचा.
हा.
काळवाडीकरांचा लाडू. इकडं सुलतान, पलीकडं इस्कळकरांचा महिब्या, कुरवलीकरांचा सुंदर, बजरंग. मालकाचं नाव सांगा. हा, रोहित देशमुख. नाव सांगा.
विजय भुजबळ.
जय भुजबळ.
हा.
इस्कळकरांचा
स्टार्टर.
स्टार्टर का?
हम्म.